परळी शहर परिसरात बाईकवरील कर्कश आवाज करणारे सायलेन्सर वापरणाऱ्यांवर परळी शहर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत अनेक वाहने ताब्यात घेऊन सायलेन्सर नष्ट करण्यात आले. एका महिन्यामध्ये जवळपास 39 बुलेटचे सायलेन्सर काढून घेतलेले आहेत. ते आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी डिस्ट्रॉय करण्यात आले. मागील काही दिवसांपूर्वी परळी पोलिसांच्या वतीने आवाहन करण्यात आले होते की कर्कश आवाज करणाऱ्या बुलेटचे नंबर फक्त आम्हाला शेअर करा, पुढची कारवाई आम्ही करू. याच माध्यमातून कारवाई करण्यात आलेले सायलेन्सर आज नष्ट करण्यात आले. परळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचणे यांनी यावेळी नागरिकांना आवाहन केले की कंपनीकडून बसवलेले सायलेन्सरच वापरावेत, मॉडिफाय केलेले सायलेन्सर वापरू नयेत. कर्कश आवाजामुळे नागरिकांच्या दैनंदिन जीवनात व्यत्यय येतो. प्रखर आवाज शहरांमध्ये होईल अशा प्रकारे वाहने चालवू नका. अशा वाहनांवर पोलीस कारवाई करतील.
काही दिवसापासून परळी शहरामध्ये कर्कश आवाज करणारे जे बुलेट चालक होते, जनतेला आम्ही आवाहन केलं होतं की अशा बुलेटचे नंबर फक्त आम्हाला शेअर करा, पुढची कारवाई आम्ही करू. आणि त्या पद्धतीनं आम्ही मागील एक महिन्यामध्ये जवळपास 39 बुलेटचे सायलेन्सर काढून घेतलेले आहे आणि ते आज या ठिकाणी डिस्ट्रॉय केलेले आहे.
काय आवाहन करणार बुलेट चालकांना आपण?
बुलेट चालकांना आम्ही असं आवाहन करेल पोलिसांकडनं की जे कंपनीचे सायलेन्सर असतील तेच ठेवा, मॉडिफाय केलेले सायलेन्सर लावू नका आणि कर्कश आवाज शहरामध्ये होईल अशा पद्धतीने कोणी आपल्या बुलेट चालू नका. पोलीस कारवाई करेल त्यावेळेस पुढच्या सर्व कायदेशीर कारवाईला त्यांना सामोरं जावं लागेल.